ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. आज आपल्या शब्द शिवरूप या मालिकेचा पाचवा आणि शेवटचा भाग. मागच्या भागात आपण 52 अध्यायाची फलश्रुती पाहिली. आज आपण दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्त जयंतीचे महत्त्व आणि दत्तात्रयाचे नित्यपूजन कसे करावे ते पाहणार आहोत. सर्वप्रथम सर्व दत्त भक्तांना आणि माझ्या यूट्यूब चॅनेलच्या सर्व सदस्यांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. या दिवसाची सर्व दत्तभक्त वाट पाहत असतात. दत्त संप्रदायाच्या वाटेने जाणारे अनेक दत्तभक्त आहेत. यावर्षी म्हणजे आज 14/12/2024 रोजी दुपारी 4:58 पौर्णिमा सुरू होईल व दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबर 2024 दुपारी 2:31 वाजता संपेल. यावर्षी दत्त जयंती आज म्हणजे 14 डिसेंबरला साजरी होणार आहे. दत्त जयंतीचे महत्त्व. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. यांच्या घरी दत्तगुरूंनी जन्म घेतला. त्या दिवसाला दत्त जयंती म्हणतात. हा दिवस दत्तगुरूंचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला आणि मृगशिर नक्षत्र असताना दत्तगुरूंनी अवतार जन्म घेतला. या दत्तात्रेयामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. भगवान दत्तात्रेयाची पूजा केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या उपासनेसारखेच फळ प्राप्त होते. भगवान दत्तात्रेयात गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. आज जयंतीनिमित्त पूजा करणाऱ्या दत्तभक्तांना अगाध ज्ञान प्राप्त होते आणि योग्य प्रकारे जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन मिळते. नित्य पूजन उपासना. दत्तगुरूंच्या सेवेसाठी दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला उपवास धरता येईल. दत्तगुरूंची सेवा आपल्या राहत्या घरी करता येते.
आणि एखाद्या दत्त मंदिरात जाऊन भजन पूजन देखील करता येते. रोज नियमितपणे दत्ताचे नामस्मरण करावे. आपल्याला आवडणारा दत्ताचा एखादा मंत्र नियमितपणे त्याचा जप करावा. एखाद्या दत्त मंदिरात जाऊन भजन कीर्तन ऐकावे. आपल्या घरी भजनी मंडळातर्फे पंचपदीचा कार्यक्रम ठेवावा. दत्तबावनी, दत्तस्तोत्र, दत्तात्रय द्वादश नाम, दत्तात्रय सहस्त्रनामावली इत्यादी प्रभावी दत्तस्तोत्र नित्य पठणात असावे. दत्तगुरूंची पोथी दर गुरुवारी वाचावी. दत्तगुरूंचे पंचोपचार पूजन आणि अभिषेक करावा. उपासना सुरू करण्यापूर्वी दत्तभक्ताने स्वतःला श्री विष्णूसारखे दोन रेषांचे गंध लावावे. दत्तगुरूंना अनामिका म्हणजे करंगळी शेजारील बोटाने गंध लावावे. दत्तगुरूंना जाई, जुई, निशिगंध, पिवळा चाफा हा व्हावा. ही फुले 7च्या पटीत व्हावी. अन्य देवतांना जसे फुल अर्पण करतो त्याचप्रमाणे देठ दत्तगुरूकडे करून फूल व्हावे. दत्तगुरूंना वाळ्याचे अत्तर फार आवडते. 2 उदबत्त्या लावाव्यात आणि त्या लावताना शक्यतो चंदन, केवडा, चमेली, जाईच्या असाव्या. दत्तगुरूंना पिवळा रंग आवडत असल्याने पिवळे आणि केशरी वस्त्र अर्पण करावे. दत्तगुरूंना दर्शनानंतर नेहमी 7 प्रदक्षिणा घालाव्यात. याबरोबरच आज आपण दत्तगुरू संबंधी अन्य काही माहिती पाहणार आहोत. दत्तगुरूंचा वार गुरुवार. दत्तगुरूंचा आवडता रंग पिवळा. दत्तगुरूंची आवडती तिथी पौर्णिमा तिथी. दत्तगुरूंचा अवतार श्री महाविष्णूंचा अवतार. दत्तगुरूंचा जन्मदिवस मार्गशीर्ष पौर्णिमा. दत्तगुरूंचे जन्म नक्षत्र मृगशिरा. दत्तगुरूंची आवडती सेवा माधुकरी मागणे. दत्तगुरूंची वृत्ती संन्यासी वृत्ती. दत्तगुरूंचा टिळा केशर किंवा चंदनाचा. दत्तगुरूंची महत्त्वाची दत्तस्थळे नरसोबाची वाडी, साखळी, औदुंबर, गाणगापूर.
दत्त भक्तांनी दत्ताची सेवा करताना डाळ, तांदूळ, कडधान्य, तेल, पीठ इत्यादी शिधा दान म्हणून दत्त जयंती किंवा गुरुपौर्णिमेस दान करावे. गुरुसेवेत दानाला फार महत्त्व आहे. दत्त गुरूंच्या चरणावर विनम्रपणे साष्टांग नमस्कार करून आज इथेच थांबत आहे. सर्वांना गुरुची कृपा आशीर्वाद लाभावा ही त्यांच्या चरणी प्रार्थना. दत्तात्रय गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. अवधूत चिंतन shri gurudev datta. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.